घरगुती पातळीवर गेली पंचवीस वर्ष दिवाळी फराळ तयार करून जगभरातील भारतीयांपर्यंत पोहोचवणाऱ्या मेधा देशपांडे यांनी यंदाही आपला फराळ व्यवसाय सुरू ठेवलाय. मात्र यंदाच्या वर्षी अमेरिकेत फराळ मागवणाऱ्या ग्राहकांना पन्नास टक्के टॅरिफ कर आकारला जाणार आहे. मेधा देशपांडे यांनी अमेरिकेतील आपले अनेक नियमित ग्राहक असून ते दरवर्षी दिवाळीच्या काळात खास घरगुती मराठी फराळ, बेसन, रवा लाडू, चिकली, चिवडा, चिरोटे, करंजी, बेक, शंकरपाळे, गोड आणि तिखट अनारसे मागवत असल्याचं सांगितलं. या पदार्थांची चव आणि घरगुती सुगंध हेच त्यांचं वैशिष्ट्य आहे. मेधा देशपांडे गृहोद्योग या संस्थेमार्फत फराळाचं पार्सल केवळ अमेरिकेतच नव्हे तर England, Australia, France, Germany, New Zealand, Singapore, Bangkok, Brunei, Netherlands, Canada, Egypt आणि दुबई यांच्यासह अनेक देशांमध्ये पाठवलं जात आहे. सर्व पदार्थ प्रोफेशनल पॅकिंग, बबल रॅपर आणि खास कुरिअरद्वारे पाठवले जातात, जेणेकरून फराळ अबाधित राहील. पंचवीस वर्षाच्या अनुभवातून आपले ध्येय आहे की प्रत्येक एन आर I भारतीयाच्या चेहऱ्यावर दिवाळीचा आनंद आणि घरच्या चवीचं हास्य असणं आणणं असल्याचं मेधा देशपांडे यांनी सांगितलं.